शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती गावच्या हद्दीतील लमानवस्ती नांदणी नाका इथं सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा म्हणजे LCB Kolhapur यांनी मध्यरात्री धाड टाकून 8 जणांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल संच, मोटरसायकल व जुगार साहित्य मिळून 1,94,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं अशी आहेत: सचिन मारुती जाधव वय 25, समडोळीमळा; कार्तिक दीपक कलगुटगी वय 30, राहणार दिवाणी सोसायटी पाण्याच्या टाकीजवळ; मिथुन बाबासाहेब नरळे वय 27, राहणार बेगर वसाहत धरणगुत्ती; कुमार राजू पवार वय 30, राहणार लमान वस्ती नांदणी नाका; बाबू अण्णाप्पा पवार वय 25, राहणार लमान वस्ती नांदणी नाका; अजय सावंत बाटुंगे वय 25, राहणार मनाली हॉटेल नांदणी नाका; ओंकार दीपक कलगुटगी वय 28, राहणार दिवाण सोसायटी संभाजीपूर आणि यश सचिन वडर वय 19, राहणार लमान वस्ती नांदणी नाका. ही कारवाई बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार इराप्पा चव्हाण यांच्या मालकीच्या बंद खोलीत आरोपी पलास नावाचा तीन पत्ती जुगार खेळत होते. यावेळी LCBच्या पथकानं धाड टाकून सर्वांना ताब्यात घेतले. कारवाई दरम्यान रोख रक्कम 44,960 रुपये, 6 मोबाईल संच, एक मोटरसायकल आणि जुगार साहित्य असा एकूण 1,94,960 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद police constable Rupesh Rajnikant Mane, LCB Kolhapur यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली असून पुढील तपास सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून नामदेव भोसले.